मानसिक आरोग्य के ही केवळ वैज्ञानिक वा संज्ञा नाही तर प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आजच्या धावपळीच्या आणि तणावाच्या जीवनात मनाची काळजी घेणं ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचं सा प्रतिपादन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी केलं आहे दहा ऑक्टोबर रोजी झालेल्या जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये आयोजित विशेष कार्यक्रमात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते त्यावेळेस डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितले की एखाद्याला शारीरिक आजार झाला तर समाज तत्परतेने त्याच्यासाठी मदतीला धावून जातो परंतु मानसिक त्रासाबद्दल अजून देखील समाजात शांतता संकोच आणि कलंक भाव दिसून येतो आणि ही सर्वात मोठी अडचण आहे आपत्कालीन परिस्थितीमध्ये मानसिक आरोग्य सेवांची उपलब्धता ही केवळ रुग्णालयापुरती मर्यादित राहू नये तर प्रत्येक शाळा कार्यस्थळ आणि ग्राम पातळीवरती मनोविकास व समुपदेशन केंद्र असावे मानसिक तणाव नैराश्य किंवा आत्महत्येच्या प्रवृत्तीवरती वेळेवर लक्ष दिल्यास या प्रसंगी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महागडे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृणाली राहुल मनसोपचार तज्ञ डॉक्टर विजय तेली डॉक्टर अर्चना पवार यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते तर यंदाच्या वर्षीच्या जागतिक मानसिक आरोग्य दिनाची थीम आपत्कालीन परिस्थितीत मानसिक आरोग्य सेवांची उपलब्धता अशी आहे या अनुषंगाने ठाणे जिल्हा आरोग्य विभागाने एका महिनाभर चालवणाऱ्या जनजागृती उपक्रमांचा प्रारंभ केला आहे या कालावधीमध्ये जिल्ह्यातील विविध शासकीय रुग्णालय शाळा महाविद्यालय पोलीस स्टेशन अग्निशमन दल आणि एन डी आर एफ पथकांमध्ये मानसिक आरोग्यविषयक सत्र तसंच कार्यशाळा आणि ताणतणाव व्यवस्थापन वर्ग तसंच निबंध स्पर्धा आणि जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात येणार आहे या कार्यक्रमादरम्यान रुग्णालयातील मानसोपचार तज्ज्ञांनी मानसिक आरोग्य चाचण्या मार्गदर्शन आणि समुपदेशन सत्र देखील घेतले आहे या उपक्रमाद्वारे मनाचं आरोग्य समाजाचं सा सामर्थ्य हा संदेश दे ठाणे जिल्हा आरोग्य विभागाने मानसिक आरोग्य जनजागृती मोहिमेचा शुभारंभ केला असून नागरिकांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवावा असं यावेळेस आवाहन करण्यात आलं आहे आज जागतिक मानसिक आरोग्य दिवस आहे आणि आज आपण त्याचं सिव्हिल हॉस्पिटल ठाणे येथे त्याचं इनॉग्रेशन केलं आहे हे महिनाभर चालणारा उपक्रम आहे या उपक्रमामध्ये जेही लोक ट्रेसखाली काम करतात म्हणजे आरोग्य विभाग असेल पोलीस डिपार्टमेंट असेल डिझा मॅनेजमेंटचे लोकं असतील रेव्हेन्यूचे लोकं असतील वेगवेगळ्या आर टी लोक असतील वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जिल्हा परिषदेचे लोक असतील वेगवेगळ्या डिपार्टमेंट काम ज्यांना ट्रेसमध्ये काम करावं लागतं त्यांना तणावाखाली काम करावं लागतं त्यांच्यासाठी महिनाभर हा उपक्रम आम्ही राबवणार आहे त्यांच्यासाठी व्याख्यानं ठेवणं त्यांचं ट्रेनिंग सेशन्स घेणं त्यांच्यासाठी सिंपोझिम अरेंज करणं यांच्यासाठी काही लेक्चर्स अरेंज करणं इंटरॅक्शन सेशन्स अरेंज कारण असला विविध उपक्रम आम्ही जिल्ह्यावर राबवणार आहे इनफॅक्ट एकाच महिन्यात तर ह्या गोष्टी सगळ्या ऑफिसेस कवर करणं पॉसिबल होणार नाही परंतु जेवढं मॅक्झिमम आम्ही काही जे हाय रिस्क जे आहे त्यांना आम्ही क कवर करणार आहे आमची सहाकेट्रीची टीम जी आहे ती टीम या वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करणार आहे त्या दृष्टीने आरोग्य विभागाचे लोक खूप प्रेसखाली काम करत असतात ह्या लोकांचं पर्टिक्युलर नर्सेस असतील डॉक्टर्स असतील यांचं एक ते आरोग्याचं सेशन घेणं त्यांना तणाम तर कसं राहायचं त्याच्याबद्दलचं सेशन घेणं ह्या सगळ्या गोष्टी आणि जेही लोक मुंबईत राहतात अपडाऊन करतात त्या लोकांसाठी पण या कुठल्याही सेक्टरमध्ये काम करत असतील ट्रॅव्हलिंग असेल लोकलने ट्रॅव्हलिंग आहे बाकीचे काही असतील त्यांना आहे मानसिकता बाकीचे इश्यूज आहेत आपल्या त्यांचा ते मानसिकता द्रुस्त दूर कसं करतो यासाठी आपण प्रयत्न करणार आहे त्या दृष्टीने महिनावर आमची टीम काम करत राहील आणि नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे जर आम्हाला कोणी व्हॉलंटिअरली जर सांगितलं आमच्याकडे काही सेशन्स ठेवा तर नक्कीच असे काही एस्टॅब्लिशमेंट असतील तिकडे आम्ही सेशन्स ठेवू परंतु याचा लोकांना उपयोग व्हायला पाहिजे आणि लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे ही आमची सगळ्यांना विनंती